shreenavanathbhaktisaar. अलख निरंजन अलख निरंजन आदेश, अलख निरंजन अलख निरंजन आदेश. श्री गुरुदेव दत्त. श्री नवनाथ महाराज की जय. अध्याय 31वा. या अध्यायाची फलश्रुती, शाबरी मंत्राचे कपटी प्रयोग आपणावर होणार नाहीत. श्री गणेशाय नमः. जय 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 जगतपालका, जगतपते वैकुंठ नायका, जगत्सृजका यदुकुळ टिळका, भक्त सखा तू होसी, निखिल जीवना निर्विकारा, विवेकरत्न वैरागरा, शुद्ध सत्व गुणगंभीरा, रुक्मिणी वरदा दीनबंधो, हे कृपाल नवा पंढरीनाथा, पुढे बोलवी भक्तिसार ग्रंथा. मागील अध्यायी अनाथनाथा जन्म चौरंगीचा करविला, करविला परी ज्याचे त्याचे कथन, राहिले ते ग्रंथी लेखन, आता करवी जगज्जीवन, पुढे वैखरी बैसोनिया. तरी गताध्यायी सापन्न माता, लोटली तिथे कामसरिता, परी कृष्णागर प्राथमिक सुता, बळेची नेले पाचारुण, करुणी जननीचा धिक्कारू, सदना गेला होता कृष्णागरू, एरी सखी जीवा पारू, पाचारेली होती की. तिये सांगुणे सकळ वृत्तांत, प्राणघातासी झाली होती उदित, परिती सखी प्रज्ञावंत, देत मसलत तियेसी, म्हणे बाई वो भुजावंती, ईश्वर करणी प्रारब्ध गती, जैसी असेल तैसे पुढते, घडून येईल भिवू नको, तरी तू ते सांगेन हित काही, तैसेचे करी धरुणी जीवी, नको कष्ट मानू आपले देही, शयन शयनी करियाता, शयन शयनी केलिया पूर्ण, राव येईल पारदिहून, आल्या सेविल तुझे सदन, परी तू उठू नको की. मग तो राव पुसेल तुते, तव तू सोंग दावी शोकाकुलते, रुदन करुणी वदे रायाते, प्राणरहित होय मी, आता काय ठेवणी प्राण, झाले नाही अब्रुरक्षण, ऐसे बोलता राव वचन, पुढे तुझसी पुसेल, पुसता वदे की प्रांजळवंत, कृष्णागर तुमचा सुत, कामुक होणी मम सदनात, स्पर्शावया धावला, धावला परियत्ने करुण, बळे दिदला मागे लोटून, ऐसे होता अनुचित प्राण, कैसा ठेवू महाराजा. ऐशा परी आराधुनी युक्ती, क्रोध उपजवी रायचित्ती, क्रोधवश झालिया राय नृपती, कलहे मुला सोडील की, मग तो कदा अना म्हणे सूत, त्वरे करील प्राणरहित, मग तो सदनी आनंद भरित, सुख लाभाते सेविका, अंगी विषतरूचा कोंब चांग, खोडून टाकिल्याने मार्ग, मग तया विषाचा शरीरी लाग, कोठुनी होईल जननीये, आधी ठेचल्या उरगमुख, मग कैसे मिरवेल विषदुःख, कंटकी धरिला वृश्चिक, वेदनेते मिरवेना, की वन्नी असता धूम्राकार, वरी सांडावे लगबगे नीर, मग धाव सदना पार, घेत नाही जननीये, तरी कृष्णागराचा वसवसा, तव हृदय मिरवे स्वबाळ फासा, तरी राया सांगुनी ऐश्या क्लेशा, तरी राया सांगुनी ऐशा लेशा दुःख सरिता लोटवी. तरी त्या उदकाचे आधी वळण दुःख सरिते बांधावे बंधन. बंधन बांधिल्या सजीवपणे सुखे पुढे मिरविका. ऐसे सांगुनी ती युवते गेली आपल्या सदनाप्रती. एरीकडे भुजावंती कनक मंचकी पहुडली. त्यजुनी अन्नोदक स्नान कैसे शृंगार कुंकुमलेन सर्व उपचारा ते त्यजून विन्मुख तै पहुडली. तो एरीकडे शशांगर पारधी घेऊनी कानन भर चित्ताब्धींची फोडुनी लहर सदना तदा जातसे. नाना गजरे यंत्रस्थित चमू अब्दीचा लोट लोटीत क्षेत्रपाती पूर्ण भरित चमू तोये तेधवा. यावरी रावतो पूर्ण ज्ञानी संचार करी आपुले सदनी दृष्टीसमोर देखता राणी परिचारिके विचारितसे. म्हणे कोठे आहे भुजावंती सन्मुख काण आली पारधी प्रती आजी चुकूर होणी चित्ती निंबलोणा नातळली ते. राया ते बोलती परिचारिका हे महाराजा सद्विवेका आजी राणी कवण दुःखा दुःखावली कळेना. तेने करुणी शयनपाती निजली आहे होणी कष्टी होताची शब्द कर्णपुटी सदना माझी संचरला. तो ती मंचके भुजावंती राव दोखणी बोले युक्ती म्हणे काहो कवणार्थी शयन केले जीवलगे. तरी तै उत्तरा न देती काहीच न बोले रायाप्रती जीवन आणूनी नेत्रपाती अश्रुढाळी ढळढळा. ते पाहुणे रावदयाळ चित्ती दाटला मोहे केवळ मंचकी बैसे उतावीळ हृदयधरी कांते ते. अश्रुधारा नेत्रपाती रावपुसी स्वयहस्ती चुंबन घेऊनी लालन नीती अंकावरी बैसवितसे. अंकी बैसुणी खदारा रत्न हेम जडावया करी यत्न राव कोंदणी हाटक प्रयत्न अर्थरत्ना जोडितसे. म्हणे सखे सुख सरिते कोटुणी भेदले गढूळ चित्ती दुःख गणाचा वर्षावमित कोणे केला तो सांग. मी राममहीचा भूप मी बोलणारा दर्प सर्प ऐशा व्याघ्राचा करुणी लोप दिदले माप दुःखाचे. तरी ते कवण पुरुष नारी तू ते अन्य झाली भारी. तरी माते बोलुनी वैखरी निमित्त मात्र दाविका. अगे सहज दिटवा होत दाविन त्या ते अर्कसूत त्या बोलाची सहज भ्रांत मानू नको जीवलगे. अगे प्रिय तू माते अससी कोण गांजील उद्देशी हरिबाळा ते जंबुकलेशी दुःख धरी मिरवेना. अगे मशकाचेनी पाडा धडके उतरे गिरीचा कडा की रामरक्षे भूतवडा रक्षणीय बैसतसे. तेवी तू माझी पट्टराणी कोण घालू शके काचणी नाम दर्शवी प्रांजळपणी मग उर्वी न ठेवी तयाते. ऐसा ऐकता रामवचन हृदय तोषले अर्थार्थी सघन.
म्हणे महाराजा तव नंदन भ्रष्ट बुद्धी व्यापिला, आपण गेले पारदेसी, एकांत पाहुणी मम उद्देशी, येथे येऊनी स्मरलेशी, हस्त माझा धरियला, धरिला परी निर्दयवंते, कामे ओढिता झाला हस्त. म्हणे चलावे एकांतात, सुखसंवाद भोगावया. मग म्या पाहुणी कामिक वृत्ती, हात आसुडूनी घेतला निगुती, भयात म्हणून आपुले चित्ती, सदना माझी पावले, पळता कोण झाली स्थिती, उलथोणी पडले महीवरती, परिम्या धरुणी तैशीच शक्ती, आड कावाड पै केले. मग तो छल बलत्वहीन होऊनी पाहे आपले सदन, तस्मात आता आपुला प्राण ठेवीत नाही महाराजा. भलसिया गरळाते घेऊनी करीन प्राणमुक्त, परिधैर्य वरिले तुम्हा करिता, तुमचा मुखेंदू पहावा. मज वाटले पारधीचे कानन, अतितीव्र कर्कश भयान, त्यातून तुम्ही जिवंतपणे केसे याल वाटले. ऐसे परी धुसधुसीत संचार होता हृदयात, म्हणून महाराजा येथपर्यंत प्राणदेही देही रक्षियले. आता याची बोलापाटी मी चकोरदेही चंचुपोटी, तव आणनेंदूचे जीवन शेवटी लक्षणे तुष्ट झाले असे. ऐसे बोलता भुजावंती परम क्रोधावला नृपती, परी क्रोध नवेक्षिती वडवानलची पेटला. वडवानल तरी कैसा शिखा मिरवी अंबरलेशा, सुतरत्ना लागी कैसा ग्रासू पाहे क्षणात. मग तैसाच येऊनी सदना बाहे, आरक्त नेत्रे भोवता पाहे, म्हणे कोणीतरी येते आहे, पुढे यावे माझिया. तव ते भृत्य धावत येता, भृत्य नव्हे ते कृतांत दिसती, राव वरुणी क्रोधरीती स्वतः त्या ते लोटीतसे. म्हणे भृत्य हो याची पावली, जाऊनी मम सुताची करा डोही, जाऊनी मम सुताची करा होळी, अथवा बंधन करुणी हस्तवेली खंडोनिया टाकाव्या. ऐसे बोले नृपनाथ, दूत धावती वाताकृत, सदन वेडुनी राजसूत मृत्युमयी नेल्यासे. परिते सेवक ज्ञानखाणे पुन्हा जाती राजांगणी, म्हणती महाराजा मृत्युभुवनी कृष्णागुरु पैनेला. राव क्रोधे तया पाहत, म्हणे हस्तपादा ते करा खंडित, पुन्हा येऊनी सांगत धाव धावणी रायाते, तरी रायाचा कोपानळ कदान होय शीतळ, पुन्हा पाहुणी दूत मेळ तीच आज्ञा आज्ञापी. तरी परी ते भृत्य देहस्थिती म्हणते हा स्वामी राजसूत, यासी वदिता काय अनर्थ, कैसा होईल कैना. ऐसे संदेह भयस्थित पुन्हा जाती राजांगणात, परितो राव अति संतप्त तीच आज्ञा आज्ञापी. मग ते दूत निष्ठुरपणी चौरंग आणि ती कणक कोंदणी, तया लागे बैसवणी कार्यावर्ती वहिवटले, शुद्ध चराटे बांधुनी हस्त तदा नेत कृष्णागराते म्हणती बद्ध सिद्ध केले हस्त खंड विखंड करावया. परी कृष्णागर चव्हाटा नेला. हा वृत्तांत सकळ ग्रामात कळला. मग चुंगार चुंगार मेळा विलोकावया धावती. एरीकडे राजांगणी मिळाले थोर प्राज्ञी. परी नृपतीचा क्रोधाग्नी पाहून बोलो न शकती कदाचित. परिवृत्तीचा क्रोधानळ लोक बोलाचे सुभद्र जळ प्राशणे भेने उतावेळ धाव मागे घेतसे. एरीकडे चव्हाटेसी कनक चौरंगी राजसुतासी दूती बैसुनी हस्तपादांसी योजिते झाले छेदावया. शस्त्र करुणिया नग्न त्वरित एके घायाळ केले हस्त तैसेची झाले चरण व्यक्त भग्न होऊनी पडियेला. एकची आकांत वर्तला तेथे कोणी कोणा न विचारी जेते पाहुणी सकळ सग्रामाते भयभीत संपूर्ण. उपरी योजनी पदे निगुती तीक्ष्ण धारा शस्त्रे हानिती तीही एका घाये क्षिती पदकमळे पडियेली. मग रुधिराचा भडभडाट मही लोटला अपार लोट जेवी युवती कुंकुमळवट तेवी धारा शोभली. परी राव तो कृष्णागर मूर्छेने व्यापुनी तीव्र कणकासनी चौरंगावर उलथोणिया पडियेला. प्राण होणी कासावीस मुखावरी दाटला फेस उपरी कोरड पडली मुखास श्वेतनयन पै केले. मग ते दुःख पाहुणी लोक दुःखाने करीती महाशोक. आहा कृष्णागरा सारिखे माणिक व्यर्थ राये भंगिले. एक म्हणती म्हातारपणी राव चळला आहे प्राज्ञी. ऐसा पुत्र लावण्य खाणी नष्ट केला पदवीचा. तरी राजा परमभ्रष्ट झाला आहे निर्दय नष्ट. आता येथे राहता उत्कृष्ट योग्य काही दिसेना. सहज प्रपंचाचे पाऊले पडतसे आड पाऊले. परिराये हृदय क्षमा न केली घात करील कधी तो. आहा एकुलता एक बाळ त्यावरी पाखडीला क्रोधानळ. मग प्रजान्याया कैसा शीतळ वृद्ध राव राहील हा. एक म्हणे राजनीती तैसीच आहे सर्व क्षिती ग्रही धाविल क्रोध संपत्ती धाक पडेल प्रजेते. एक म्हणे भ्रष्ट कृष्णागर कुबुद्धी धरिली मातेवर ते शिक्षा पावला साक्षात्कार राया दोष न लागेची. गौबिडक व्याघ्र असला तरी का मारू नये त्याला. तरी रायाने धर्म पाळिला लोभ धरिला नाही की. वृश्चिक होता दृष्टी व्यक्त तरी का करू नये प्राणांत. दृष्ट आहे की धुसधुसीत मारू नये की त्याला. ऐसा नाना परियुक्ती तर्क वितर्क जग बोलती. अपार मेळा चव्हाट्याप्रती मेळावला असे लोकांचा. त्यात सहजासहज गमन गोरक्ष मच्छिंद्र उभय जाण करीत आले चव्हाटे कारणे. तो अपार मेळा देखिला सोडून गर्भाद्री पर्वताते न्यावे भेटीसी मच्छिंद्राते घेऊनी जाता गोरक्षनाथ आले होते त्या ठाई. आले परी सहज चाली नगर दीक्षेची कामना फिरली म्हणून पाहता व्यवहार पाऊली येऊनी तेथे धडकले. धडकले परी अपार मेळ पाहुणी त्यात संचरले गौरबाळ. तो कृष्णागर होऊनी विकळ कणक चौरंगी पडियेला. मग मच्छिंद्रा ते पाचारून दाविता झाला गौरनंदन जळचर सुते पाहून परमचित्ती द्रवलासे. परी त्याचा अन्याय काय लोकांपाशी पुसो जाय. क्षण स्थिर करुणी हृदय करणी विलोकी बाळाची. तो सहज अंतरे दृष्टी करिता त्या समजली तयाची माता आणि कृष्णागराची वरता अवतार दक्ष आढळला. तो सहज अंतरी दृष्टी करिता त्या समजली तयाची माता आणि कृष्णागराची वरता अवतार दक्ष आढळला. ऐसा शोध शोधिला चित्ती मग क्रोधे दाटले तपो गभस्ती. म्हणे अहो हे रांड शक्ती प्रविष्ट झाली लोकात. परी तो आहे मूर्खराय चित्ती योजिता नये न्याय. बाळावरी तिने घाय कोपशस्त्री योजिला. तरी ऐसा बुद्धिभ्रष्ट विषयलोभी अतिवरिष्ठ मही नसावा महाभ्रष्ट मही भार आगळा. लागुणी कांतेच्या बुद्धिसंगती बाळा लागी केली आरती. तस्मात राव विषय भक्ती ठेवू नये महिसी. ऐसे चित्ती धरुणी तेथून उभय निघाले मंडळातून. मग गोरक्ष सकळ खून निवेदिली रायाची. सकळ गोरक्षा निवेदन होता तोही आपले हृदय पाहता पाहुणी म्हणे गुरुनाथा याचे नाव रंगाते आणावे. कृष्णागर तो चौरंगी व्यक्त म्हणून चौरंगी बोलता नितांत. कृष्णागर हे नाम महित नाही म्हणून वदलासे. आणि हस्तपादादी सकळ एका चौरंगी झाले सकळ म्हणून चौरंगी गौरबाळ सहज स्थिती बदलासे. असो गोरक्ष मच्छिंद्राते म्हणे राजसदना जाऊ त्वरिते मागुणी घ्यावे चौरंगाते नाथपंथी मिरवावया. मच्छिंद्र म्हणे धर्म कर्म शासन राव राणी ते दुःख दावून मग न्यावा शिवनंदन नाथपंथी मिरवावया. गोरक्ष म्हणे हो नोहे ऐसे नेऊ आदी चौरंगास पूर्णपणे नाथपंथास विद्यार्णव करावा. मग तयासेची हाती रायासी दावावी प्रतापशक्ती आणि त्या रांडे चामुंडे प्रती ओपणे ते ओपावे. तरी आता सौम्य उपचार राया करू वागुत्तर मागुणी घ्या स्नेह परिवार चौरंगी ते महाराजा. ऐसे गोरक्ष बोलता वाणी अवश्य म्हणे मच्छिंद्र मुनी. मग उभयता राजसदनी प्रविष्ट झाले महाराजा. पुढे धाडुनी द्वाररक्षक श्रुत करविले नाव दोंदिक की मच्छिंद्र गोरक्षक तपोनायक भेटीसे येती महाराजा. राया ऐकून ऐसे नाम मनी उचंबळले भावार्थ प्रेम मनात म्हणे योगद्रुम वद्य असती हरिहरा परिमम दैवार्णवा सुफळ बोध मच्छिंद्र कृपेचा वोळला मेघ. ऐसे म्हणून लागवेग कणकासन सांडिले. सम्यक सामोरा होणी नृपती दृष्टी देखता मच्छिंद्र जती भाळ ठेवणी चरणांवरती आलिंगितसे प्रेमाने. म्हणे महाराजा अज्ञानभंगा अज्ञानपतिता बोधली गंगा वळून चीर पावल्या संगा कुशब्द पाप नाशील. ऐसे म्हणून राव पुढती नमिता झाला गोरक्षाप्रती भाळ ठेवणी चरणांवरती सभेस्थानी आणिले. बैसुणी कणकासनी षोडोपचारे पूजिले मुनी उपरी उभय जोडूनी पाणी.
उभा राहिला सन्मुख. म्हणे महाराजा योगद्रुमा, तुमचे चरणी असे मम प्रेमा, दर्शन दिले भक्ती उगमा मम भक्ता कारणे. तरी आता कामशक्ती वेद कोणता सांगा जती, जेवी ऋतुकाल द्रुमा प्रती फळे येतील तैशीच. परी तरी चिच्छती उल्हासपणे अर्थ दावा मज कारण, ते त्यावरी कामना पावन तुष्ट होईल महाराजा. ऐसे बोलता नरेंद्रपाळ मच्छिंद्र चित्त द्रुमाचे फळ शब्द चातुर्य लापिका रसाळ चौरंग भावी निघाले. म्हणे महाराजा नरेंद्रोत्तमा, एक काम वेधला आम्हा, आज तुमच्या कौंडण्य ग्रामा शासनी बाळ विलोकिला. राया तिष्ठता तव कोपाग्न, तयाचे हस्तपाद केले भग्न, तो तरी तुमचा अन्याय उत्तम आम्हा लागी ओपावा. राव ऐशी ऐकुणी मात हृदय गदगदुनी हासत. म्हणे महाराजा योगी समर्थ, काय त्या कराल नेवोनी, म्हणाल करील सेवा भक्ती, तरी भग्न झाला पदहस्ती, तरी त्या पंथ गमाया शक्ती काही एक दिसेना. तुम्हीच वाहुनी आपल्या स्कंदी वागवाल की कृपानिधी. तो स्वामी तुम्ही सेवक बुद्धी आचराल की महाराजा. यावरी बोल मच्छिंद्रनाथ, तो सत्यपणे शक्त की अशक्त, इतुके वदकी आमचे अर्थ कासेया तू पाहसी. ऐसे बोलता मच्छिंद्र जती अवश्य म्हणे शशांक नृपती, घेऊन जावे आवडत्या चित्ती सिद्ध संकल्प महाराजा. ऐसे बोलता धरापाळ उठोणी आले तत्काळ, परोपकारी अति कणवाळ चौरंगापाशी पातले. कणक चौरंगी रुधिरयुक्त तैसाचे उचलिला मही भुवसुत, नेऊनी आपले शिबिरात हस्तपाद तळविले. येथे श्रोते कल्पना घेती निर्जीवास सजीव करीतो जती, तेने चौरंगी हस्त पादांप्रती स्नेह कढई का तळविले. निर्जीव पुतळा नृत्य करीत तेथे मिरवले गहिनीनाथ, मग हस्तपाद निमित्त काय अशक्य झाले ते. तरी कवी म्हणे पुढील कारण होते म्हणून मच्छिंद्राने लोह कढई द्विमूर्धाने स्नेही तळले पदहस्त, तूर्त करुणी दुःखाचे शमन. पुढे पहा म्हणती नेमानेम सुधे समान उत्तमोत्तम फळा मिरवो ययासी. ऐसा विचार करुणी चित्ती तळू लागले पदहस्ती, मग तेथे राहुणी एक राती पुढे गमती महाराजा. चौरंगी स्कंदी वाहून मार्ग क्रमितसे गौरनंदन, मग ग्राम पाहुणी निघून बद्रिकाश्रमी पातले. शीघ्र जाऊनी शिवालयात भावे वंदिला उमाकांत, उपरी चौरंगी ठेवणी देत काननात संचरले. काननी हिंडता तेथ पाही तो एक गव्हर देखिले मही, देखता विजवती तया ठाई.
गुहा ग्रहा माझारी. तव ते गवर परमगोमट पाहू बोलते प्रताप सुबट म्हणती चौरंगी निश्चय तुळवट येथे कसून पाहावा पाहावे तरी कैसे रीती. मग काय करीते झाले जती एक शिळा विस्तीर्ण शक्ती गोरक्षनाथे आणिली. आणिली परी गुहागृहात उचलोणी वरल्या जमिनीत शस्त्र अस्त्र झलपुणी तेथे अंधार व्यक्त केलेसे. ऐसे कृत्य करुणी तेथे पुन्हा परतुणी आले नात स्कंदी वाहुणी चौरंगीते परतुणी गेले त्या ठाई. तेव्हा गुहाद्वारा समीप तरू एक होता विशाळ रूप तयाखाली प्रतापदीन सावलीत बैसले. बैसले परी गोरक्षासी मच्छिंद्र म्हणे भाव उद्देशी त्वा अनुग्रह चौरंगासी याची ठाई ओपावा. ऐसे बोलता मच्छिंद्रनाथ गोरक्ष वदतसे उत्तराते मग मम अनुग्रह तपाश्रिता लाभ होतसे महाराजा तरी चौरंगीचे अनुष्ठान पूर्ण स्वरूप मी पाहीन मग प्रसन्न चित्ते देईन अनुग्रह महाराजा. ऐसे बोलता वरदोक्ती मच्छिंद्र म्हणे बरवी नीती तरी याची ठाई चौरंगी प्रती तपा लागीत स्थापावे. ऐसे विचार ऐसे म्हणून गोरक्षासी पुसता झाला चौरंगासी हे बाळा तू पूर्ण तपासी बैसतोसी की या ठाया. यावरी बोले चौरंगनाथ मी मान्य तुमचे कर्तव्यात जेथे ठेवाल राहीन तेथ सांगाल करीन तैसेची परी एक मागणे आहे येत तुम्ही जावे कोण्या देशाते परी प्रतिदिन माझा हेत कर्मदृष्टी रक्षावा. इतुके माते दिधल्या दान सकळात माझे कल्याण दिवसानुदिवस माझे स्मरण तव धवलारी पाळावे. तुम्हास होता माझे स्मरण त्या कृपे होईल माझे पोषण जैसे कूर्मदृष्टी करून बाळालागी पोषित असे. ऐसे बोलता चौरंगनाथ उभय झाले तोषवंत. मग उचलून गुहागृहात चौरंगीते ठेविले. ठेविले परी त्यास सांगती बारे ऊर्ध्व करी का दृष्टीप्रती शिळा सुटक दिसे क्षिती पडेल वरती तुजराया. परी आपले प्रसादे करून तुते देतो एक वरदान की दृष्टी याजवरून काढू नको कदापि. जरी दृष्टी किंचित चुकर होता पडेल अंगावर मग प्राण सोडून जाईल शरीर चूर्ण होशील रांगोळी. मग पुढील कार्य साधेपर्यंत सकळ राहिले नरदेहात तरी जतन करुणी शरीरात हित आपले जोडिका. मग एक मंत्र सांगुणी काणी म्हणे करी याची सदा घोकणी येणेची सर्व तपा लागुणी प्राप्त होसील पाडसा. मग गोरक्ष जाऊनी उत्तम फळाते तया सामोरे आणून ठेवीत म्हणे हे फल भक्षुणी निश्चिते पूर्ण तपा आचरिका. परी आणि कराया तुते दृष्टी रक्षावी जीवित्व निमित्ते मंत्र जपावा तपोअर्थे फळे भक्षावी शुदेसी. ऐसी त्रिविधा गोष्टी तुते सांगितली परी रक्षी जीवाते तो आम्ही लवकरी करुणी तीर्थाते तुझपासी येऊ की. ऐसे सांगुनी चौरंगासी बाहेर निघे गौरक्षेसी शिळा लावणी गुहाद्वारासी बंधन केले दृष्टीतर.
दृष्टोत्तर. या उपरांती तपाचार शक्ती चामुंड स्मरला आपुले चित्ती, तव त्या स्मरता येऊन क्षिती गोरक्षा ते भेटल्या. म्हणती महाराजा योगोत्तमा, कामना उदेली कोण तुम्हा, तैसेची अर्थ सांगुनी आम्हा स्वार्था लागे मिरवीजे. एरी म्हणे हो शुभाननी, मम प्राण आहे या स्थानी, तरी तयाच्या शुधे लागुनी नित्य फळे ओपावी. आणावी परे गुप्तार्थ, फळे ठेवावी त्या न कळत, शिळे उचलुनी जावे त्वरित, नित्य फळे ओपावी. ऐसे सांगुनी चामुंडेसी चालते झाले तीर्थवासी. सहज चाली चालता महिसी गिरनार पर्वती पोचले. एरीकडे चामुंडा सकळ उत्तम आणूनी देती फळे, शिळा उचलुनी उतावेळ काननात सांडिती. सांडिती परी कैसे रीती गुप्त सेवा करुणी जाती. परी चौरंगी महाजती शिळा भये दाटला. मनात म्हणे गुरुवचन की शिळा घेईल तुझा प्राण, म्हणून दृष्टी द्या कारण अखंडित रक्षावे. ऐसे भावना आणूनी चित्ती दृष्टी ठेवी शिळेप्रती, मुखी नाम मंत्र उक्ती आराधित सर्वदा. परी त्या शिळेच्या भये करून खाऊ विसरला फळा कारण, किंचित वायूचे होता गमन तोच आहार करीत असे. शिळेवरती सदा दृष्टी परी ऊर्ध्वभागी ओपिली दृष्टी, अंग हलवेना महिपाटी अर्थ काही चालेना. जरी करावे चलनवलन नेनो दृष्टीची चुकुरपण झालिया शिळा घेईल प्राणी, म्हणून न हाले ठायाते. फळ जरी चाचपुणी घ्यावे हाती, नेनो तिकडे जाय अवचित्ती. चित्त गेलिया इंद्रिय समस्ती तया मागे धावती. मग चित्त बुद्धी अंतकरण हितो ऐक्य असती तिघे जण, फळ स्पर्शिता भावने करून भ्रष्ट होतील सर्वस्वे. मग मंत्ररूपे स्मरणशक्ती आबुद्धवरील माझी मती, म्हणून सांडिले फलप्राप्ती योगाहुनी लक्षित असे. ऐसे उभयता कांचरी करून आटत चालिले रुधिर प्राण, परी ते रुधिर मास लक्षून आटत आहे तव सत्य. रुधिर मासा लागून भक्षित भक्षुणी उदकमय करीत, शेवटी चित्तासी हरित भक्षण करीतसे नित्यशा. चित्ता आटिले सकळ रुधिर पै शरीर उरले असती पंजर, वरी उगवली त्वचा स्थावर गवसनी परी विराजे. जोवरी शरीर असे प्राण तोवरी असती त्वचा घ्राण, प्राण भंगल्या भंग जाण सर्वत्रांसी महिती. नाडी त्वचा असती चौरंगी उरल्या देहाप्रती, सूक्ष्म शरीरी आपण भूती त्रासून या पळाले. मग तो देह काष्टा समान बोलारहित चलनवलनहीन, ऐसे पाहुणी बाळताने वारुळवरी रचियले. मग तितुक्या दृष्टी हरल्या प्रती मुखी ध्वनी मंत्रशक्ती, तुतके उरे मग निश्चिती जिकडे तिकडे झालीसे. ऐसे परी चौरंगी ते झाले आहे निजदेहाते, यावरी पुढीले स्वार्थे पुढले अध्याय ऐकाते तरी हा ग्रंथ नवरत्नहार आणि वैडूर्य स्वतेजापर तुम्हा श्रोतीय शृंगार धुंडीसूत अर्पितसे. नरहरिवंश मालुते मालू नरहरीचा शरणागत तो हा भक्तिपूर्वक ग्रंथ श्रोतियांते संकल्पिला. स्वस्ति श्री भक्ती कथासार समंत गोरक्ष काव्य किमयागार सदा परिसोत श्रोते चतुर एकत्रिशंतितमाध्याय गोड हा. श्रीकृष्णार्पणमस्तु. शुभं भवतु. शिरस्तु. नवनाथ भक्तिसार एकत्रिशंतमाध्याय समाप्त. अलख निरंजन अलख निरंजन आदेश. अलख निरंजन अलख निरंजन आदेश. श्री गुरुदेव दत्त. श्री नवनाथ महाराज की जय.